नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दहा एप्रिल बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईत दुकानांवर मराठी पाट्या लावणे बंधनकारक आहे. मात्र अजूनही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे मराठी पाट्या लावण्यास टाळाटाळ करणाऱ्यांना एक मे पासून दुप्पट मालमत्ता कर भरावा लागणार आहे. शिवाय प्रकाशित फलक अर्थात ग्लो साईन बोर्डसाठी दिलेला परवाना देखील तात्काळ रद्द केला जाणार आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी अंमलबजावणीबाबत निर्देश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळावा यासाठी केंद्रीय पातळीवर शेतीमाल हमीभाव कायदा करावा व शेतकऱ्यांना शेतीमालासाठी दीडपट भावाची कायदेशीर हमी द्यावी अशी मागणी करणारा ठराव राज्यस्तरीय शेतकरी परिषदेत एकमताने करण्यात आला. किसान सभेच्या पुढाकाराने वर्धा येथे ही परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत राज्यभरातील शेतकरी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठरावाच्या अंमलबजावणीसाठी राज्यव्यापी जनजागरण व व्यापक आंदोलनाचा संकल्पही यावेळी करण्यात आला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बाबा महाकाल यांच्या दरबारात दर्शनाच्या इच्छेने भाविक येतात, मात्र काही जण रील्स तयार करून परिसरात बॅन असतानाही मोबाईल वापरताना दिसतात. अशा लोकांवर कडक कारवाई करण्याच्या उद्देशाने महाकाल मंदिर व्यवस्थापन समितीने काही गाईडलाईन तयार केल्या आहेत. त्याचे काटेकोर पालन करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. जर कोणी भाविक मंदिरात रील बनवताना दिसला तर त्याला आधी वॉर्निंग दिली जाईल. त्यानंतरही त्याने मान्य न केल्यास त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या अनेक दिवसांपासून राज ठाकरेंच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत सामील होण्याची चर्चा सुरू होती. राज ठाकरे याबाबत काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून होते. अखेर राज ठाकरेंनी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात याबाबत मोठी घोषणा केली. राज ठाकरेंनी आगामी लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसेच्या सर्व कार्यकर्त्यांना तयारी करण्याचे आवाहन देखील केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्याच्या विविध भागात पुढील चार ते पाच दिवस अवकाळी पावसाची शक्यता आहे. विशेषतः मराठवाड्यातील काही जिल्हे आणि विदर्भातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
त्यानुसार विदर्भातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. याचा शेती पिकांना चांगलाच फटका बसला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दुष्काळामुळे दहावी आणि बारावीतील विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी मिळणार आहे. त्यासाठी बारा एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांची यादी बोर्डाला द्यायची आहे. सर्व शाळांमधील मुख्याध्यापकांना मुदतीत यादी देण्यासंदर्भातील सूचना केल्या आहेत.